नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुढील पाच दिवस महत्वाचे, तर या अकरा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. तुमच्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात मुसळधार पावसाने अनेक भागात हाहाकार माजवला आहे. भारतीय हवामान खात्याने म्हणजेच I am डीने विदर्भातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा जारी केला असून नाशिक आणि पालघरमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पालघरमधील सूर्या नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यामुळे दामडी धरणाचे सर्व पाच दरवाजे उघडण्यात आले आहेत. तीन दिवसापासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळे नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. नाशिकमध्येही गोदावरी नदी वाहत आहे, ज्यामुळे सखल भागात पाणी साचले आहे. प्रशासनाने पर्यटन स्थळावर अलर्ट जारी केला आहे आणि नागरिकांना नद्यांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. त्याचबरोबर राज्यात पावसासाठी पुढील पाच दिवस महत्त्वाचे सांगितले आहेत. राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह अत्यंत जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय कोल्हापूर परिसरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून या भागातही येलो अलर्ट जारी केला आहे. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने इशारा दिला आहे की बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यांमध्ये वादळ वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण विभागात ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रायगड, रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईत काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि नाशिक या घाटमाथा परिसरात आणि जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.